आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
ख्रिस्ती समाजाच्या राहत्या घरांसह जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्सर व्यावसायिक यांना हस्तांतरित करून समाजाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याचा आरोप समाज बांधवांनी केला आहे. शहरातील शरणपूर परिसरातील ख्रिस्ती समाजाची सर्व मालमत्तांचा मालकी हक्क असलेली the Church Missionary Trust Association Limited London स्थित कंपनी ॲक्टनुसार नोंदविलेली होती. सदरील कंपनीनं एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये Nashik Diocesan Trust Association Limited या स्वतंत्र भारतात नोंदविलेल्या संस्थेस एक हजार ऑब्लिक एक हजार नऊशे एकोणपन्नास, एक हजार तीनशे पंच्याण्णव ऑब्लिक एक हजार नऊशे एकोणपन्नास आणि तीनशे एकोणतीस ऑब्लिक एक हजार नऊशे पंचावन्ननुसार हस्तांतरण करारनामे करून ते अधिकृत नोंदवून सदरील सर्व मिळकतीचा ताबा दिला होता. त्यानंतर बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणावीसशे पन्नास अस्तित्वात आल्यानं Nashik Diocesan Council D two ही अस्तित्वात आली. Nashik Diocesan Council D two या संस्थेनं ख्रिस्ती समाजाच्या हितासाठी राखून ठेवलेली सदरील मिळकत ही ख्रिस्ती समाजाच्या राहत्या घरांसह जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्सर बांधकाम व्यावसायिक यांना हस्तांतरित करून समाजाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. अजय श्रीवास्तव यानं सन दोन हजार तेवीस सालात Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीच्या नावानं जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्सर समाजाच्या राहत्या घरांसह मिळकती बांधकाम व्यावसायिक यांना भाडेपट्टा करून देत हस्तांतरित केली. भारत सरकार कंपनी रजिस्ट्रार कॉर्पोरेट व्यवहार यांच्या एम सी ए पोर्टलवर उपलब्ध रेकॉर्डनुसार Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीचं नाव नसल्याचं लेखी पत्र दिलं आहे. सरकारवाडा पोलीस प्रशासनाकडून या गंभीर प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे ख्रिस्ती समाजामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. ख्रिस्ती समाजास न्याय मिळेल या प्रतीक्षेत आहे. अमोल शिंदे, संकेत ओहोळ, कुणाल भंडारे, तिमथी दहातोंडे, निखिल साळवे, अभिजित माकवाण, जॅक्सन भोसले, राहुल अडबळे, राहुल चव्हाण आदींनी आम्हाला न्याय मिळाला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढून उपोषण करू असा इशारा उपस्थित समाज बांधवांनी दिलाय.
आपल्या भारतीय गॅझेटनुसार अठराशे पंचावन्नमध्ये स्थापन केलेले आहे आणि त्यावेळेस इंग्लंड स्थित the Church Missionary Trust Association Private Limited ही जी संस्था होती ही लंडन रजिस्ट्रेशन संस्था होती. यांनी इथं प्रॉपर्टी विकत घेतल्या ब्रिटिशांकडून आणि ह्या प्रॉपर्ट्या थोड्या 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 करून मोठ्या याच्यामध्ये घेऊन तिथं ख्रिस्ती समाजाला बसवण्यात आलं. तिथं ख्रिस्ती समाजाचे त्यांनी उद्योग सुरू केले, त्यांना इथं राहण्यासाठी व्यवस्था केली आणि एक छोटंसं चर्च बांधलं.
नेमके अजय श्रीवास्तव कोण? राजकीय नेता आहे, एक बिल्डर आहे?
अशिक्षित माणूस आहे. हा ट्रस्टमध्ये पूर्वी अशिक्षित माणूस आहे, याला क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे, त्याचं क्वालिफिकेशन काहीच नाही आहे, परंतु तो काही दिवस पूर्वीच्या ट्रस्टींच्या गाडीवरती चालक म्हणून काम करायचा, तेव्हा त्यांनी ट्रस्टची भरपूर माहिती घेतली. त्याच्यानंतर विपुल लाटेला तो दोन हजार चौदा पंधरा सालामध्ये भेटला. त्या विपुल लाटेने त्याला एनलाइट केलं की हा कसा फ्रॉड करायचा, आणि तो फक्त काही ख्रिस्ती लोकांना हाताशी धरून कंपनीचे मेंबर्स दाखवण्याचा प्रयत्न,
नमस्कार, माझं नाव तिमती विश्वास दहातोंडे. गेल्या पाच सहा महिन्यापासून श्रीरामपूर परिसरामध्ये एक समाजामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले. अजय श्रीवास्तव नामक या व्यक्तीने Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीच्या नावाखाली एकशे वीस लोकांचे राहत्या घरासह मिळकती विक्री केलेली आहे. यामुळे पूर्ण समाज हा दहशतीत आलेला आहे. याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनला दोन आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनला एक असा एक गुन्हा नोंद आहे. याची चौकशी सरकारवाडा पोलीस स्टेशन यांनी जी चौकशी केलेली आहे ती खरंच स्तुतीपात्र आहे. त्यांनी जी चौकशी केली त्या चौकशीमध्ये बरेचसे मुद्दे बाहेर आलेले, पण गेल्या तीन महिन्यापासून ही चौकशी का थांबवण्यात आली हा एक मोठा प्रश्न आहे. सुरेश आव्हाड साहेबांना कोणी दबाव आणतं का, का राजकीय दबाव आहे का माननीय आयुक्त साहेबांचा दबाव आहे, हे लक्षात येत नाही. पण अजय श्रीवास्तव यांच्या तोंडातून बरेचदा असं निघालेलं आहे की मी सी पी साहेबांना मॅनेज केलेलं आहे, माझं कोणीही काही करू शकत नाही. आणि परिसरामध्ये ज्यावेळेस या बातम्या अशा पसरल्या जातात तर समाज हा जास्त भयभीत होतो आणि ह्या भयभीतपणामुळं काल पूर्ण समाज जाब विचारायला अजय श्रीवास्तव यांच्या घरावर गेला होता. त्याला जाब विचारण्यासाठी गेला असता अजय श्रीवास्तव हा समोर आला नाही, हा पळून गेला. यांनी कोणत्याही समाजाचं समाजाला उत्तर दिलेलं नाही आहे. आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनकडून जी काही चौकशी थांबलेली आहे आणि जे काही एफ आय आर दाखल करण्यास टाळाटाळ करण्यात येते, यामुळं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करू हा इशारा आज मी पोलीस प्रशासनाला देते प्रेस माध्यमातून. धन्यवाद.
परंतु त्यांना कुठून दबाव येतो का? कारण की अजय श्रीवास्तव काही लोकांना इथं आहेत, आमच्याकडे काही रेकॉर्डिंग्स आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की आम्ही सर्वोच्च पद जे आहे नाशिकमध्ये त्यांच्या संगती आम्ही हात मिळवणी केलेली आहे, असं त्याचं म्हणणं आहे. याच्यावरती माझा विश्वास नाही, परंतु जर का तसं काही असेल तथ्य की आजपर्यंत तो अरेस्ट झालेला नाही, तर त्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. ही कंपनी सगळ्यात पहिलं दोन हजार सोळा मध्ये हायजॅक झाली, त्याच्यामध्ये सात ऑब्लिक दोन हजार सोळा सरकारवाड्यामध्ये गुन्हा दाखल आहे. या अजय श्रीवास्तव हा हिस्ट्री शीटर आहे, याच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे, ह्याला तडीपार सुद्धा केलेला होता.
हा एक्सटंट हॅबिच्युअल हार्डकोर क्रिमिनल असताना पोलीस प्रशासन त्याच्या विरुद्ध ऍक्शन घेताना का हलगर्जीपणा करती, हा एक क्वेश्चनेबल सब्जेक्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, अजय प्रमोद श्रीवास्तवनी एका महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये जवळजवळ चौदा सेल डीड केल्या शरणपूर विभागाच्या. जरी ती लीज डीड असेल त्याच्यावरती कॅप्शन, पण त्याच्यामध्ये सगळे अधिकार सेलचे दिलेले आहेत. कोणतीही लीज अग्रीमेंट तीस वर्षाच्या वरती असलं तर त्याला सेल डीड प्रेझ्युम करण्यात येते स्टॅम्प ड्युटीसाठी. त्यांनी ही जागा जी ट्रान्सफर डीड ती मध्ये दातोंडे म्हटले नाईन्टीन फॉर्टी नाईन आणि नाईन्टीन फिफ्टी फाईव्ह, त्याच्यामध्ये शेड्यूल टू मध्ये असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ह्या जागा फक्त चर्च आणि चर्चेसच्याच कामासाठी उपभोगात येते. बिना धर्मदाय आयुक्ता छत्तीस मुंबई पब्लिक ट्रस्ट ऍक्ट त्याच्या सेक्शन थर्टी सिक्स नुसार चॅरिटी कमिशनरची परमिशन घेणं अनिवार्य असतं.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.